नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील अतिशय सुशिक्षित असणारी कॉलनी जी आहे, जव्हेरी कॉलनी, त्या ठिकाणी आहोत. अनेक सर्व जे नागरिक आहेत त्या ठिकाणी सर्व नोकरदार वर्ग आहेत. सकाळी उठून कामाला जाणे, संध्याकाळी येणे, परंतु काही त्यांच्या नागरिक समस्या आहेत जे तळेगाव दाभाडे नगर परिषद त्याकडे कदाचित दुर्लक्ष करत आहेत असं त्यांचे सांगणे. नक्की कोणकोणत्या समस्या आहेत ह्या आपण त्यांच्याकडे लवकर जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी उज्ज्वला शेगोकर, राज रेसिडेन्सीमध्ये राहते आहे.
बरं, नक्की काय अडचण आहे आपली?
इथे आम्ही पाण्याच्या समस्या घेऊन इथे आलेलो आहे. हल्ली 6 महिने झाले, 6 महिने जास्त आम्हाला पाणीच येत नाही आहे. फक्त बघतो आहे पाणी आलेलं आहे बस, प्यायला पाणी नाही, आंघोळीला पाणी पाणीच फक्त आलं बस, एवढंच समजतं की पाणी आलं बस, बंद होऊन जाणार पाणी.
म्हणजे प्रेशर कमी असतो का पाणीच येत नाही असं काय?
पाणी येतच नाही.
मग फक्त तुमच्या बिल्डिंगला आहे का संपूर्ण कॉलनी बघत असं काय?
सर्व जेवढी जव्हेरी कॉलनी आहे ना तेवढ्यांनाही प्रॉब्लेम आहे. आमच्या बिल्डिंगला तर आहेच, पण इथल्या इथं सर्वांना प्रॉब्लेम आहे. पण लोक
मग काय तुमची नगर परिषद किंवा प्रशासनाकडनं काय मागणी आहे नक्की तुमची?
प्रशासनाला आमची हीच विनंती आहे की जेवढं आम्हाला पाण्याची गरज आहे तेवढं तरी आम्हाला उपलब्ध करून द्यावं. कारण की सकाळी मुलं शाळेत जातात, मिस्टर शाळेत ऑफिसला जातात. आम्हीही काम म्हणजे काम करणार, पाणी नाही तर काम करणार कसं? आणि टँकरनी पाणी बोलवणं चालू आहे. मग याच्यावर काहीतरी उपाय केला पाहिजे.
साधारण किती महिन्यापासून, 6 महिन्यापासून तुम्ही म्हणता?
6 महिने झाले.
त्याच्या आधी पाणी कसं होतं?
त्याच्यावर ठीक होतं, म्हणजे येत होतं पण समाधानकारक होतं. आता
मग आता किती वेळ येते पाणी असं काही सांगता येईल का?
15 मिनिट पण पाणी येत
नाही. नाही, पण सकाळ संध्याकाळ असं 2 टाईम येते का एकदाच असं काय?
किती 6, 6:30ला येतं सायंकाळी 5, तेही 15 मिनिटही नाही येत.
सायंकाळचं?
5 कधी आज तर फक्त दिसलं पाणी आलेलं बंद. आणि रात्रीला कधी सोडतात ते तर माहितीच नाही, येतच नाही पाणी.
आत्ता आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया नक्की पाण्याचा काय प्रॉब्लेम आहे. सर नमस्कार, काय सांगाल आपण?
सर नमस्कार, माझं नाव वीरभद्र आवटे आहे, आयुष पार्कमध्ये राहतो. आणि हा पाण्याचा प्रश्न आजचा नाही आहे. आम्ही गेली 2 वर्षापासून याचा शिंदे साहेबाशी कनेक्टमध्ये आहे. पूर्वी आम्हाला सांगायचे की 4 इंची पाईपलाईन आहे आणि बिल्डिंग वाढलेलं आहे, त्यामुळं पाणी येत नाही. पण त्याच्या अगोदर एक नवीन पाईपलाईन टाकली होती, पण ती जोडलेली गेलेली नव्हती. मग परत त्यांनी जोडली, परंतु तोच पाण्याचा प्रश्न काय आमचा मिटलेला नाही आहे. आम्ही कंटिन्यू शिंदेसाहेबाशी फॉलोअपमध्ये आहे आणि नंतर त्यांनी नवी पाईपलाईन जोडली आणि जागोजागी वाल टाकलेत. ते वाल कंट्रोल करण्यासाठी टाकलेत का पाणी बंद करण्यासाठी टाकलेत हे पण आम्हाला माहिती, त्याचं उत्तर मिळालेलं नाही. शिंदे साहेबांना मी कंटिन्यू विचारलेलं आहे.
नगरपालिका परिषदेमध्ये आपण काही लेटर वगैरे दिलं का?
हा लेटर दिलेला आहे.
किती वेळा दिलेलं आहे?
आम्ही जवळजवळ 4 वेळेस लेटर दिलेलं आहे. सर्व सोसायट्यांनी मिळून दिलेलं आहे, बऱ्याच प्रत्येकाने आपापल्या सोसायट्यामार्फत.
त्यांचं काय सांगणं होतं?
हां, ते येईल म्हणून सांगितले, 2-4 दिवस चालू करतात, परत त्यांचे धंदे तेच चालू. म्हणजे आम्ही घरं घेतले फक्त काय ह्यांना टॅक्स भरण्यासाठी, कशासाठी आणि पजेशन दिले, मान्यता का दिल्या, ह्याचं काही उत्तरच मिळत नाही, कारण ह्यांच्याच्यानं पाणी प्रोव्हाइड करणंच होत नाही.
ठीक. आता सध्या आजचा जो प्रेशर तो दाखवता येईल का? आज हे कधीचं केव्हाचं आहे? आता हा जो आपण मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहत आहे, हा त्यांचं म्हणणं आहे की आज 11 मार्च 2025चा आहे. म्हणजे अतिशय कमी स्पीडने पाणी म्हणजे त्यांच्या टाकीतलंच आहे. परत परत एकदा लावा बरं तो. हा जो आपण व्हिडिओ पाहत आहे तो 11 मार्च 2025चा आहे. आणि कोणती बिल्डिंग ही?
उज्ज्वल वास्तू.
उज्ज्वल वास्तूमधल्या बिल्डिंगचं हे प्रेशर आहे. म्हणजे एवढं कमी दाबाने पाणी या ठिकाणी येत आहे. आत्ता आपल्यासोबत आणखी कॉलनीतील काही नागरिक, त्यांच्याकडे आपण जाणून घ्या. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी विजय लोखंडे. मी क्रिस छाया सोसायटीमध्ये राहतो आणि या जवेरी कॉलनीमध्ये 2011 सालापासून मी या ठिकाणी राहतो आहे. परंतु या ठिकाणी आम्ही आल्यापासून हा पाण्याची समस्या अद्यापही सुटलेली नाही आहे. त्याचे अनेक वेळा आम्ही फॉलोअप घेतले. त्याच्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं की नवीन पाईपलाईन टाकल्यानंतर तुमची समस्या सुटणार आहे, परंतु तसं काही जाणवतच नाही आहे. त्याच्यानंतर गेल्या या 2-3 महिन्यापासून तर अक्षरशः आम्हाला पाण्यासाठी रडकुंडीला आलेला आहोत. आणि यासाठी मी 20 तारखेला CO साहेबांना जाऊन भेटलो. तर CO साहेबांना भेटल्याच्यानंतर त्यांनी म्हटले की तुम्ही झरेकर मॅडमला भेटा. झरेकर मॅडमला भेटल्याच्यानंतर त्यांनी काही दाद दिली नाही. त्याच्यानंतर मी त्यांना अर्ज दिला. अर्जावरती अद्याप काही उत्तर आलेलं नाही आहे. शेवटी वैतागून मी एक माहितीच्या अधिकाराखाली अर्ज टाकला की बाबा नगरपालिकेकडून आठवड्यातून किती दिवस पाणी पुरवठा होतो, त्यानंतर प्रत्येक माणसी किती लिटर तुम्ही पाणी पुरवठा माणसी पाणी देताय, किती लिटर एका माणसाला पाणी देताय, आणि त्याच्यानंतर तुमच्या या ठिकाणी जर पाणी येणार नसेल तर त्याची काही आगाऊ सूचना दिली जाते का, अशा प्रकारे मी माहितीच्या अधिकारात तो अर्ज दिलेला आहे. त्याच्यावरती अद्याप त्यांच्याकडून उत्तर येणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर हा अर्ज दिल्याच्यानंतर पाण्याची समस्या सांगितल्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी बनसोडे नावाचा जो वॉलमॅन आहे तो 2 मजूर घेऊन इथं लगेच नळ कनेक्शन कट करायला आला. नळ कनेक्शन कट करायला आल्याच्यानंतर मी म्हटलं तुम्ही नळ कनेक्शन कट करताय ना, तर तुमच्याकडे काय ऑर्डर आहे ती दाखवा. तर तो काही मला ऑर्डर दाखवू शकला नाही. मग मी नगरपालिकेत CO साहेबांकडे गेलो. तर CO साहेबांनी मला सांगितलं की हा तर आमचा वॉलमॅन आहे आणि हा काय अधिकारी नाही आहे. तर मी म्हणलो मग तुम्ही एका बाजूला सांगताय की हा अधिकारी नाही आहे, मग हा नळ जो तोडण्यासाठी कसं काय आला? याच्यावरती त्यांनी काही प्रत्युत्तर दिलं नाही. खाली झरेकर मॅडम सांगतात की नाही तो आमचा वसुली अधिकारी आहे. आता वसुली अधिकारी असेल तर तुम्ही नगरपालिकेचा कायमस्वरूपी अधिकारी असतो ना, आणि तुमच्याकडे तसं हे पाहिजे बाबा ह्या सोसायटीचा आज नळ कनेक्शन तोडायचं आहे. तर ह्या प्रकारे असं जे चाललेलं आहे. आणि आमच्या इथं सोसायटीला जर म्हणलं ना तर दर तिसऱ्या दिवशी पाणी येतं, तो बी 10 मिनटं. त्याला जर सवड मिळेल, कधी तो येईल, कधी त्याचा मुलगा येईल, कधी त्रयस्थ व्यक्ती येईल. पाणी सोडलं तर सोडलं, अन्यथा नाही, अशा प्रकारच्या. आणि दुसरा एक समस्या अशी आहे की खोडसाळपणे आहे ना, या ठिकाणी बिलं वाटण्याचा देखील जो नगरपालिकेकडून खोडसाळपणा होतो, गेल्या 10 वर्षापासून मला तर स्वतःला बिलच आले नाही. तर मी ज्यावेळेस याची विचारणा केली, बाबा तुमच्याकडे काय ओसी कॉपी असतील की कोण माणूस इथून बिलं घेऊन जातोय आणि तो आमच्यापर्यंत का पोचत नाही? कारण बिलावरती शास्त्रीय कर लागला जातो, 2% शास्त्रीय कर असतो, तर हा आम्हाला म्हणजे देणं अशक्य आहे. तुम्ही 10 वर्ष आम्हाला बिलच का दिली नाही आहेत? तर मग ते नाही, तुमची जबाबदारी आहे. मग म्हणलं ठीक आहे, तुमच्याकडच्या ओसी कॉपी दाखवा, तर त्यालाही ते असमर्थ आहेत दाखवण्यासाठी. म्हणजे एकूण नगरपालिकेचा कारभार हा भोंगळ कारभार आहे आणि अधिकारी या वालमेन लोकांना पाठीशी घालून इथल्या सर्व नागरिकांची गळचेपी करतात. 1800 रुपये प्रत्येक वर्षाला पाण्याचा कर घेतात, परंतु पाणी त्या मोबदल्यात दिलं जात नाही आहे. नगरपालिकेचा भोंगळ कारभार आहे आणि मी या सर्वांच्या वतीने, जवेरी कॉलनीच्या वतीने नगरपालिकेचा या ठिकाणी निषेध करतो. आमची समस्या सोडवण्यात ते असमर्थ आहेत असे मी या ठिकाणी जाहीर करतो.
बरं, समजा पाणी जर नाही आलं तर मग नक्की कसं मागवता? मग टँकर वगैरे कसं काय करता?
कसं आहे की आता इथं आरो वॉटर लावलेलं आहेत, म्हणजे पाणी नाही आलं की आपल्याला बाटली उचलायची आणि जाऊन आरोचे पैसे देऊन 30 रुपये बाटलीने पाणी आणावं लागतं. कारण हो.
प्यायचं झालं.
आणि वापरण्याच्या पाण्यासाठी बोरिंग आहे. आता बोरिंगच्या पाण्याची समस्या तुम्ही जर पाहिल्या तर अनेक लोकांच्या केस गळतीपासून अनेक स्किनचे प्रॉब्लेम बोरिंगच्या पाण्याने इथं आहेत, बरोबर. या समस्येपासून सुटकारा मिळवण्यासाठी नगरपालिका आमच्या ह्या आरोग्यविषयक बाबींवरती दुर्लक्ष करत आहे. कसलीच या ठिकाणी खबरदारी घेतली जात नाही आहे.
खरं तर मला आणखी एक समस्या इथं दाखवायची. ॲक्च्युली इथं नागरिकांची समस्या अशी होती की पाण्याची समस्या आहे, परंतु ज्यावेळेस मी आता बातमी करतो त्यावेळेस एवढे प्रचंड मच्छर चावतात ते की म्हणजे विचारतोच नाही. म्हणजे भूमिगत गटारे असायला पाहिजे असे खरं तर व्हायला हवं होतं, परंतु उघडे गटारं किंवा अस्वच्छता असल्यामुळे या ठिकाणी मच्छरचं प्रमाण देखील खूप आहे.
आणखी थोडंसं दाखवायचं या ठिकाणी जो रस्ता जो आहे, तर आपण नागरिकांना थोडंसं, सर, आता नक्की हे कसलं काय, कसली खोदाई आहे?
पाण्याची पाईपलाईन नवीन टाकली.
बरं, आता ही जी खोदाई केलेली आहे, साधारण किती किती महिन्यापूर्वी केलेली?
ते जवळजवळ 9-10 महिने झाले.
साधारण त्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की 10 महिन्यापूर्वी खोदाई केली होती, म्हणजे चांगला डांबरीकरण झालेला रस्ता उखडून टाकला आहे आणि आता आहे तसं म्हणजे एकदम खडबडा दगड वगैरे आहे तिथं, टू व्हीलर घसरत असतील, लहान मुलीसुद्धा खेळत असताना त्याची पडझड होत असेल, हे देखील प्रशासनाने थोडंसं यावर लक्ष द्यायला हवे.